संभाजी महाराज chhava cinema आला. पुन्हा एकदा संभाजी महाराजांच्या बद्दल प्रचंड उत्सुकता, कोण हा राजपुत्र? बाहेरून फोन आले, काय आहे हे प्रकार? दुर्दैवानं महाराष्ट्राच्या भूमीच्या बाहेर संभाजी महाराजांची फारशी कल्पना लोकांना नाही. शिवाजी महाराजांची आहे, औरंगजेबाची आहे. पण ज्या वेळेला भारतातल्या काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंतच्या सर्व प्रेक्षकांना आणि अभ्यासकांना कळलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुत्र असा होता सूर्यपुत्रासारखा की जो औरंगजेबाच्या विरोधात एवढा प्रचंड लढलेला होता आणि औरंगजेबानं अशा निर्घृणपणे त्यांची हत्या केली होती, हे कळल्यावर संपूर्ण हिंदुस्थानचं हृदय कापलं. हे त्या सिनेमाचं यश आहे. सिनेमा दोष नाहीत असं नाहीये, पण ही शंभूची कथा त्यांनी हिमालयापासून हिमालयापासून ते रामेश्वरापर्यंत पोहोचवली. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे पेटता निखारा. संभाजी महाराजांची वैशिष्ट्य काय सांगायची, किती सांगायची. मी सध्या आग्र्याच्या मोहिमेवर अभ्यास करतोय. ज्या वेळेला संभाजी राजे फक्त नऊ वर्षाचे होते आणि ज्या वेळेला औरंगजेबाच्या दरबारात जायचे आपल्या पित्याची गैरहजेरी भरून काढण्यासाठी, आणि हा राजपुत्र ज्या वेळेला आग्र्याच्या रस्त्यातून दिमाखानं चालायचा तेव्हा बाजारात गर्दी व्हायची की अरे काय हा राजपुत्र आहे, काय याचं बोलणं आहे, काय याची संस्कृतवर प्रभुत्व आहे. असं आग्रा नगरीमध्ये एक प्रकारे एक नवचैतन्याचा वारा संभाजी महाराजांच्या बद्दल वाहत होता. बऱ्याच जणांना असं वाटतं, म्हणजे आतापर्यंत संभाजी महाराजांची प्रतिमा ही धुलीन होती, मलिन होती. अनेकांनी सांगितलेलं संभाजी म्हणजे दारूबाज, बाया बापड्यांचे माडे चढणारे आणि स्वराज्याकडे लक्ष नसणारे एका महापित्याचा कुपुत्र अशी प्रतिमा संभाजी महाराजांची होती. राम गणेश गडकर यांनी नाटक लिहिलं. इतर वेळेला राम गणेश गडकर यांना आम्ही मानतो. मंगल देशा, पवित्र देशा, दगडांच्या देशा, अंचन कांचन करवंदीच्या काटेरी देशा. पण त्या काळात माहिती नसल्यामुळं किंवा निव्वळ बकरीचा आधार घेतल्यामुळं त्यांनी संभाजी महाराजांच्या बद्दल अतिशय वाईट वर्णन केलेलं आहे. माय मराठीमध्ये संभाजी या विषयावर पंच्याऐंशी नाटकं आहेत. पहिलं नाटक केसरकर नावाच्या एका मुलीनं लिहिलेलं, ते नाटक पहिलं चांगलं सोडलं तर बहुतांशी नाटकं ही अशी बुद्धिभ्रष्ट आहेत. आणि संभाजी महाराज मग ते कधी तुळसाच्या माडीवर गेले, कधी हंसाच्या गेले, कधी हिच्या गेले, कधी तिच्या गेले.
अशी वर्णनं नाटककारांनी केलेली आहेत. पण मी ज्या वेळेला संभाजी महाराजांचा अभ्यास सुरू केला आणि त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की दिल्लीपती औरंगजेब, आपल्याला कल्पना नसते की मराठ्यांची फौज शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज यांच्या काळात किती होती. तुम्ही अगदी सेतू माधवराव पगडी किंवा जदुनाथ सरकार या सर्व इतिहासकारांची साक्ष काढली तर मराठ्यांची फौज कधीही एक लाख दहा हजाराच्या वर गेली नव्हती. पण दिल्लीच्या बादशाची फौज ही साडे दहा लाखाची होती. म्हणजे पेशावर पासून बंगालपर्यंत ठिकठिकाणी त्यांचे आर्मी कॅम्प होते. आजच्या भाषेत बोलायचं झालं तर ठाणी होती आणि साडे दहा लाखाची फौज होती. शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज म्हणजे काय, या दोन्हीतला फरक, या दोन्हीतलं नातं, या दोन्हीतला जिव्हाळा, या दोन्हीतली तळमळ आणि कळकळ हेच तुमच्या समोर मांडण्याचा मी व्याख्यानात प्रयत्न करतोय. छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला हयात होते त्यावेळेला महाराष्ट्रात औरंगजेबाचे फक्त दोनच सरदार आलेले होते, एक मिर्झा राजा जयसिंग आणि दुसरा दिलेर खान. आणि या दोघांबरोबर फक्त चाळीस हजार सैन्य होतं. असं एवढं सैन्य असताना आणि थोरले महाराज हयात असताना हिंदवी स्वराज्यावर एवढा दबाव आणला या मिर्झा राजा जयसिंगने, म्हणजे औरंगजेबानी, की छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा नसताना जुलमाचा रामराम करण्यासाठी महाराजांना आग्र्याला जावं लागलं. महाराजांना एकापेक्षा एक असे बळकट तेवीस किल्ले द्यावे लागले. एवढे आपले हाल हाल करून टाकलेले होते. कुणी? मोगलांच्या म्हणजे औरंगजेबाच्या फक्त दोन सरदारांनी. आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला छत्रपती शिवाजी महाराजांचं महानिर्वाण झालं. मी अभ्यास इतिहासाचा करताना इतिहास मला विचारतो किंवा मी इतिहासाला विचारतो, लोक मला विचारतात की महाराजांच्या महानिर्वाणानंतर या महाराष्ट्राला कोणी सांभाळलं? आणि सगळी इतिहासाची उलटी सुलटी पानं केली तर इतिहास मला हेच सांगतो की छत्रपती शिवरायांच्या नंतर या महाराष्ट्राची लाज आबरू सांभाळणारी एकच लखलखती तलवार होती आणि तिचं नाव शंभूराजे, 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 याशिवाय काही नाही. मोठे महाराज हयात असताना फक्त दोन सरदार चालून आले होते. महाराजांचं महानिर्वाण झालं ब्याऐंशी सोळाशे ब्याऐंशी त्र्याऐंशी नंतर औरंगजेब महाराष्ट्रावर चालून आला. कसा आला? सेना समुद्र म्हणजे सैन्याचा समुद्र अंगावर यावा असा आला. तुमच्यापैकी अनेक जण शेतकरी आहेत, त्यांना माहिती आहे की दहा किंवा बारा म्हशी बांधल्या तर त्यांना केवढा मोठा गोटा लागतो. आणि ज्या वेळेला औरंगजेब महाराष्ट्रावर आलेला होता त्यावेळेला औरंगजेबाबरोबर चार लाख जनावरं होती आणि पाच लाख फौज होती.
इतिहास आम्हाला असं शिकवतो की जेव्हा औरंगजेबाचा कुठेही तळ पडायचा त्यावेळेला औरंगजेबाच्या त्या तंबूच्या भोवती वर्तुळामध्ये औरंगजेबाचा डेऱ्याचा घेर, त्याच्या छावणीचा घेर हा अठ्ठावीस ते तीस किलोमीटर असायचा. एवढी प्रचंड फौज महाराष्ट्रावर चालून आलेली होती आणि महाराज नव्हते आणि फक्त दोन सरदार नव्हते, तर औरंगजेबाबरोबर एकतीस सरदार होते. म्हणजे एकतीस सरदार आणि स्वतः औरंगजेब महाराष्ट्रावर चालून आला असताना छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्याशी मुकाबला केला. कसा मुकाबला केला असेल तर असा मुकाबला केला की सह्याद्री पर्वताला त्यांनी आपला छातीचा कोट, एक पाषाण कोट मांडलं आणि औरंगजेबाशी मुकाबला केला. हे आपल्याला विसरून चालणार नाही, याचा आपल्याला विचारच करावा लागेल. अरे छत्रपती संभाजी महाराजांनी एक एक किल्ला असा लढवला. दिंडोरी तालुका नाशिक जवळ रामशेज नावाचा किल्ला आहे. हा किल्ला जिंकायला औरंगजेबाची साडेपाच वर्ष गेली आणि पाच सरदार त्याला बदलावे लागले. मग मला सांगा की हा पाच लाखाच्या फौजेचा समुद्र अंगावर घ्यायचा की बाया बापड्यांचे दरवाजे किंवा माड्या चढायच्या? मग खऱ्या अर्थी बाया बापड्यांच्या माड्या चढलं कोण? तर संभाजी महाराजांचा खोटा अंगरखा घालून मराठी नाटककारच आपला मदनाचा कैप भागवण्यासाठी बाया बापड्यांच्या मांडीवर चढत होते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सिनेमामध्ये जे तुम्हाला दाखवलेलं आहे की तो किमांश, किमांश म्हणजे काय तर राजमुकुट. हा किमांश तो औरंगजेब सिनेमातला करतो आणि बाजूला ठेवतो की मला नकोय वगैरे दिल्लीवरनं निघताना. खरी घटना अशी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराजांना जास्तीत जास्त दोन ते अडीच महिन्यामध्ये मी ठार करून चौथ्या पाचव्या महिन्यामध्ये मी आग्र्याला परत येईन, दिल्लीला परत येईन अशी शपथ घेऊन औरंगजेब आलेला होता. पण इथं आल्यानंतर एक दोन महिने नव्हे, तीन चार वर्ष गेली तरी संभाजी महाराज सापडत नव्हते. या महाराष्ट्रातल्या प्रत्येक दऱ्याखोऱ्यामध्ये छोटी छोटी पथकं संभाजी महाराजांची या औरंगजेबाशी सामना करत होती. आणि मग औरंगजेबाला काही कळेना की अरे रामशेज सारखा एक छोटा किल्ला जर जिंकायला मला साडेपाच वर्ष लागत असतील, तर शिवाजी आणि संभाजीचे किल्ले जवळजवळ साडेतीनशे आहेत, हे जिंकायला मला आयुष्याची किती वर्ष घालवावी लागतील. आणि म्हणून औरंगजेब चिडला आणि इथेच नगरजवळ एका माळावर त्याचा कॅम्प पडलेला असताना, छावणी पडली असताना, तो एक मोठा नाटकी माणूस होता. औरंगजेबासारखा नट दुसरा कोणी नाही. त्यांनी आपले एकतीस सरदार उभे केले, ज्यामध्ये त्याचे तीन राजपुत्र होते. तो त्याचा जो राजमुकुट होता त्याची किंमत किमान तीन साडेतीन करोड रुपये असावी आजच्या बाजारभावामध्ये. तो राजमुकुट त्यानं घेतला, बाजूला ठेवला नाही, असा आपटला, पायाखाली ते पाचू मोती सगळे रगडले आणि सर्वांसमोर सम-, सौगंध खाली की जोपर्यंत या शिवाजीच्या बच्चाला, या संभाजी राजाला मी ठार मारत नाही तोपर्यंत मी माझ्या डोईला किमांश घालणार नाही, राजमुकुट घालणार नाही. आणि मित्रांनो, पुढे पाच सहा वर्ष भोंड्या डोक्यानं, मोकळ्या डोक्यानं औरंगजेबाला महाराष्ट्रातून गल्लो दरी खोऱ्यामध्ये फिरवला, ते संभाजी महाराजांनी फिरवलं. हे संभाजी राजांचं वैशिष्ट्य आहे. संभाजी राजे, आता दोन गोष्टी आहेत की संभाजी राजांच्या बद्दल अनेक प्रवाद आहेत की वडिलांच्या विरुद्ध बंड केलं, गेले आणि त्या दिलेर खानाला दिलेर खानाला मिळाले, शिवाजी महाराजांशी घात केला. वस्तुस्थिती काय आहे? तुमचा मुलगा नऊ वर्षाचा असताना तुम्ही आग्र्याला नेला आणि आग्र्यामध्ये तुम्ही आजारी पडला असताना महाराजांच्या गैरहजेरीमध्ये ते औरंगजेबासमोर जाऊन उभे होते. आणि ज्या वेळेला संभाजीराजे अठरा वर्षाचे झाले आणि शिवाजी महाराज दक्षिणेच्या मोहिमेवर निघाले, त्यावेळेला महाराजांनी पहिला निर्णय घेतला की आपल्यासोबत संभाजीराजांना न्यायचं नाही. ठीक आहे, नाही नेलं. दुसरा निर्णय घेतला की मी राजधानीतून म्हणजे रायगडावरून गेलो की रायगडावर सुद्धा शंभू राजाला राहता येणार नाही, तर त्यांनी कोकणामध्ये जावं आणि शृंगारपूरला राहावं. संभाजीराजे चिडले, अरे मी नऊ वर्षाचा असताना माझ्या पित्याचा माझ्यावर एवढा विश्वास होता की औरंगजेबाच्या दाढीसमोर पन्नास वेळा मी जाऊन उभा राहिलो आणि अठरा वर्षाचा मी नवयुवक असताना माझ्या घरात मी राहायचं नाही, माझ्या राजधानीत राहायचं नाही आणि तिथून निघून जायचं, वडिलांच्या सोबत पण जायचं नाही, हा किती अविश्वास. आणि म्हणून त्याच दरम्यान दिलेर खानाची पत्र येत होती.
दिलेर खान बोलवत होता. आता काही लोक जे शिवाजी महाराजांच्यावर आणि संभाजी महाराजांच्यावर आंधळं प्रेम करतात ते म्हणतात, किंवा सिनेमेवाले टीव्हीवाले म्हणतात की महाराजांची ही चाल होती की मुद्दाम संभाजी राजांना तिकडे पाठवायचं. असं असण्याचं कारणच नाही आहे. तुम्ही तुमच्या मुलावर कुठल्याही राजा असू दे, प्रजा असू दे, नवव्या वर्षी एवढा विश्वास ठेवता आणि अठराव्या वर्षी एवढा गैरविश्वास, आणि त्या गैरविश्वासाची कारणं होती सावत्रपण. संभाजी राजांच्या मातोश्री सोयराबाई आणि कारभारी, संभाजी राजे आणि कारभाऱ्यांचं जमत नव्हतं. मोरो दादाजी नावाचा एक गोव्याकडे काम करणारा कामगारी हो, कारभारी होता आणि दुसरे अण्णाजी दत्तो. हे चिरंजीव ज्या वेळेला तरुण झाले त्यावेळेला रायगडावर सहज बोलायचे की हे आले कारभारी, हे चोर आहेत, द्रव्य चोर आहेत, भ्रष्टाचार करतात, उघड बोलायचे. हे कोणाला कारभाऱ्यांना सहन होणार नव्हतं, म्हणून कारभारी मंडळी त्यांच्या विरोधात होती. सोयराबाई पहिल्यापासून विरोधात होत्या, कारण सोयराबाईंची अपेक्षा होती की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर माझा पुत्र राजाराम हा माझा वारसदार म्हणजे रायगडाचा वारसदार ठरावा अशी त्यांची अपेक्षा होती. आणि त्यांची भिस्त होती ती हंबीर मामावर. हंबीरराव मोहिते, हंबीर मामासारखा खंबीर मामा इतिहासात तुम्हाला आढळणार नाही. त्यांचे भाचे राजाराम साहेब असल्यामुळे मातोश्री सोयराबाईंना वाटलं की मामा भाच्याच्याच बाजूने उभा राहील. पण ज्या वेळेला हा सवाल हंबीररावांच्या पुढे गेला त्यावेळेला हंबीररावांनी सांगितलं की थोरल्या महाराजांनी सेनापतीची तलवार माझ्या हातामध्ये जी दिलेली होती ती तलवार माझ्या आधी प्रतापराव गुजरांच्या हातामध्ये होती. प्रतापराव गुजरांच्या हातातली शत्रूच्या रक्तानं रंगलेली तलवार मोठ्या विश्वासानं थोरल्या महाराजांनी माझ्या हातात दिलेली आहे. आणि म्हणून नात्या गोत्याचा स्वार्थी विचार न करता शिवरायांच्या ध्येयाशी आमचं सगळं ध्येय गुंपलेलं असल्यामुळं मी भाचा आणि बहिणीचा विचार करणार नाही. आणि मग मामा हे त्यांच्या बाजूनं उभे राहिले. तर ज्या वेळेला अठराव्या वर्षी शिवाजी महाराज नेत नाहीत, मग हे शंभूराजे चिडले. त्याच वेळेला नेमकं या दिलेर खानाची पत्र आली आणि काही महिन्यासाठी संभाजीराजे जाऊन मोगलांना मिळाले. हो मिळाले, आणि त्यांची अपेक्षा अशी होती की मोगलांच्या मध्ये जाऊन तिकडं वेगळा पराक्रम करून एक चांगलं राज्य मी माझ्या वडिलांना करून दाखवेन, कर्तृत्व गाजवेन. परंतु तिकडे गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं की मी भावनेच्या भरामध्ये अशा नदीमध्ये उडी घेतली की जी सुसरीनी आणि मगरीनी भरलेली आहे. इथे माझं आणि माझ्या वडिलांचं आणि स्वराज्याचं नुकसान होणार आहे हे त्यांना खूप लवकर कळलं. तेवढ्यात महाराजांची पत्र येत होती की बेटा शंभू परत ये, स्वराज्य तुला बोलावतंय. आणि मग संभाजी महाराजांनी निर्णय घेतला तो परत यायचा. काय चुका आहेत पहा. टीव्ही सिरियलमध्ये येसुबाई संभाजी महाराजांच्या महाराणी दाखवलेल्या आहेत. संभाजी महाराजांच्या महाराणी फक्त येसुबाई होत्या का? नाही, त्यांच्या द्वितीय पत्नी होत्या त्या म्हणजे दुर्गाबाई. आणि दुर्गाबाई ही सुद्धा मोठ्या गाजलेल्या कुळातल्या होत्या. आणि त्या दुर्गाबाई म्हणजे कोण, तर लखोजी जाधवराव हे जे आमच्या जिजाऊ साहेबांचं माहेर, जिजाऊ साहेबांच्या माहेरच्या होत्या. आणि लखोजींचे जे द पुत्र होते त्याच्यामध्ये जे दत्ताजीराव होते त्या दत्ताजीरावच्या वंशाच्या त्या होत्या. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी दुर्गाबाईंचं आणि शंभूराजांचं लग्न लावून दिलेलं आहे. याचे इतिहासात आता पुरावे मिळतात. जेव्हा दिलेर खानाकडं संभाजीराजे गेले त्यावेळेला अडचणीची परिस्थिती अशी निर्माण झाली की दुर्गाबाईंना दिवस गेले होते. सातवा आठवा महिना होता, पोट लोंबत होतं आणि शत्रूच्या शिबिरातून बाहेर पळून निघून आपल्या वडिलांकडे यायचं होतं. महाराजांनी विचार केला की काय करायचं, कारण गर्भारशी पत्नी अशा स्थितीत घोड्यावरून नेणं शक्य नव्हतं. आणि सोबत रानू अक्का होत्या. रानू अक्का आणि या दुर्गाबाईंनी सांगितलं की आमचं काही झालं तरी आमची चिंता करू नका, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा उरला पाहिजे. आणि लाखांचा पोशिंदा रायगडावर राहतो, त्या लाखाच्या पोशिंदाच्या मदतीसाठी त्याचा राजपुत्र गेला पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला योग्य वेळेत मी तुमची सुटका करीन असा शब्द संभाजी महाराजांनी दिला. आणि संभाजी महाराज निघाले, रायगडावर आले. लोक आता आम्हाला नेहमी विचारतात की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचं नातं कसं होतं, संबंध कसे होते. एक दिलेर खानाकडं जाण्याचा प्रसंग सोडला तर संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांचे संबंध हे खूप जिव्हाळ्याचे, जीवाशिवाचे होते. ज्या वेळेला मी आजकाल आग्र्याच्या मोहिमेबद्दल विचार करतोय, अभ्यास करतोय, त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलेलं आहे की बारा मे सोळाशे सहासष्टला औरंगजेबासमोर शिवाजी महाराज उभे राहिले. शिवाजी महाराजांचा अपमान झाला आणि त्यानंतर ऑगस्ट महिन्यापर्यंत शिवाजी महाराजांना ठार करण्याचे पाच वेळेला आदेश काढले होते औरंगजेबानं. आणि थोडक्यात शिवाजी महाराज आपलं नशीब चांगलं, महाराष्ट्राचं भाग्य चांगलं म्हणून वाचले. त्या सर्व काळामध्ये पलंगावर रोज रात्री शंभू बाळच त्यांच्या छातीजवळ होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये शिवाजी महाराजांना सुद्धा त्या कठीण काळामध्ये मनो म्हणजे आधार देण्याचं, भावनिक आधार देण्याचं काम संभाजी राजाने केलेलं होतं. ज्या वेळेला संभाजी राजे आले, कुठं आले? पन्हाळ्यावर आले. आणि पन्हाळ्यावर शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांची दोन वर्षानं भेट झाली आणि ती शेवटची भेट ठरली. मित्र हो, शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज एकमेकाला मिठ्या मारल्या, खूप काही बोलणं झालं. महाराजांनी मी त्या कादंबरीमध्ये वर्णन केलंय की बेटा शंभू, आपल्या रायगडाच्या पायरीला पाच, राजगडाच्या रायगडाच्या पायरीला पाच पद्धतीनं तू पाहायला पाहिजेस. आमचं जे सिंहासन आहे त्याला पंच पायऱ्या आहेत. पहिल्या पायरीकडे तू बघशील त्यावेळेला तुला या देशासाठी वैधव्य प्राप्त झालेल्या आपल्या माता भगिनी दिसतील. दुसऱ्या पायरीवर बघशील त्यावेळेला तुला तुकाराम, रामदास आणि सर्व संत सज्जनांचा मेळा तुला दिसेल. आणि पाचवी पायरी ज्या वेळेला तू ओलांडशील, ही सगळी पाच वर्णन कादंबरीत लिहिलेली आहेत, ती तुम्ही वाचा, मी सगळी सांगत नाही. पण शेवटी महाराजांनी सांगितलं, त्या पंच पवित्र पायरीकडे बघून जर तुझ्या मनाला वाटलं की या सिंहासनावर जाऊन बसण्याची धमक, पात्रता, चमक, रग, मस्ती माझ्या अंगात आहे, तरच बेटा तू तिथे जाऊन बस, नाहीतर गोसावी बनून तू काशीला अवश्य जाऊ शकतोस.